मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी आंदोलन छेडणाऱ्या manoj jarange यांना kunbi समाजाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या बळीराज सेनेनं विरोध केलाय. manoj jarange यांचं नाव न घेता बळीराज सेनेचे अध्यक्ष Ashok valam यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. kunbi समाजाच्या कोट्यातून मराठ्यांना दाखले आणि आरक्षण देण्याच्या भूमिकेविरुद्ध बळीराज सेनेने दंड दंड थोपटलेत. manoj jarange यांच्या दबावाला बळी पडून आमच्यावर अन्याय करू नका अशी विनंती करीत आम्हाला आमची ताकद दाखवावी लागेल असा इशारा बळीराज सेनेचे अध्यक्ष Ashok valam यांनी दिला. माणगाव येथे बळीराज सेनेच्या वतीनं जनसंवाद दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. kunbi समाजाची राजकीय संघटना असलेल्या बळीराज सेनेनं shrivrdhan मतदारसंघावर लक्ष ठेवून माणगावमध्ये हा मेळावा घेतला. यावेळी kunbi समाजाचा आमदार निवडून आणण्याबाबत चर्चा करण्यात आली. आतापर्यंत इतर समाजाला आम्ही मदत केली, आता kunbi समाजाचा माणूस आम्हाला आमदार म्हणून बघायचा आहे, त्यासाठी इतर पक्षाने आम्हाला मदत करावी असं आवाहन Ashok valam यांनी केलंय.
बळीराज सेनेची भूमिका स्पष्ट आहे, ध्येय उद्दिष्ट स्पष्ट आहे. आमच्या समाजाला, आमच्या समाजाचं असलेलं आरक्षण, आमच्या समाजाचा असलेला विकास उन्नती करण्यासाठीच आम्ही हा पक्ष स्थापन केलेला आहे. मराठ्यांना आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे, सरकारकडे आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे. एक जुलैला मुख्यमंत्री महोदयांकडे सुद्धा बैठक या संदर्भात गेली, तिथे हा विषय होता की आम्ही काही झालं तरी आमच्या kunbi समाजातून मराठ्यांना आरक्षण किंवा त्यांना जातीचे दाखले देण्यासाठी आमचा ठाम विरोध आहे. दिलेले आरक्षण हे चुकीचं आहे, त्याच्यासाठी आम्ही कोर्टामध्ये गेलो आहोत, कोर्टामध्ये त्याच्याबद्दल चॅलेंज केलेलं आहे. कोर्टात ते आरक्षण टिकणार नाही आम्हालाही माहिती आहे, परंतु आमची सरकारला मागणी अशी आहे की मराठ्यांच्या जे काय आंदोलन करतायत त्यांच्या आंदोलनाच्या दबावाला बळी पडून आमच्यावरती अन्याय करू नका किंवा अन्याय झाला नाही पाहिजे, अन्यथा मग आम्हालासुद्धा आमची ताकद दाखवावी लागेल. पण बळीराज सेनेचा संपर्क दौरा आम्ही पूर्ण संपूर्ण कोकणात सुरुवात करतोय, त्याची सुरुवात आजपासून झालेली आहे, पूर्ण कोकणातच करायचं आहे. तर हा दौरा सुरुवात करताना आम्ही येणाऱ्या दोन हजार आता चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच आम्ही दौरा करतो आहे, कारण ताकाला जाऊन भांडा लपवण्याची आमची सवय नाही आहे. काही करून आम्हाला ह्या shrivrdhan मतदारसंघामध्ये विधानसभा ही लढायची आहे, कारण shrivrdhan मतदारसंघामध्ये आमचा kunbi samaj हा फार मोठ्या प्रमाणात आहे. आतापर्यंत दुसऱ्या इतर पक्षांच्या लोकांना आम्ही लोकप्रतिनिधी बनवत गेलो, मग आमदार असू दे, खासदार असू दे, मंत्री, पण आमच्या समाजाच्या जीवावरती झाले. आज त्यांना आमचं एक सांगणं आहे, आतापर्यंत तुम्ही आमच्या समाजाच्या जीवावरती आमदार झालात, खासदार झालात, मंत्री झालात, आता आम्हाला आमच्यातला kunbi समाजातला कुणबी बांधव आम्हाला इथून आमदार होताना बघायचा आहे, मंत्री होताना बघायचा आहे. आणि म्हणून ही shrivrdhan विधानसभा ही आम्ही येणारी लढवणार आहोत आणि इतर पक्षांना आम्ही आवाहन करणार आहोत, आता तुमची वेळ आलेली आहे, तुम्ही आम्हाला मदत करा.